का लोकांना चांगल्या आणि सुरक्षित रस्त्यावर चालण्याचा अधिकार नाही? का लोकांनी आयुष्यभर मरेपर्यंत त्या खराब खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर चालायचं? का गरीब जनतेच्या घामाचा पैसा ज्या पगार स्वरूपी आपण त्या अधिकाऱ्यांना देतो, त्या अधिकाऱ्यांचं त्या रस्त्यासंदर्भात तितकी गांभीर्यता आपल्याला बघायला मिळते का? आपण जे जनप्रतिनिधी सरकार स्थापन करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावून त्यांना निवडून देतो, का ते लोक या सगळ्या खराब रस्त्याकडे त्यांचं लक्ष आपल्याला बघायला मिळतं नाही? मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र असो, विदर्भ असो की गडचिरोली जिल्हा असो, रस्त्याची समस्या फक्त जिल्ह्यापुरतंच मर्यादित नाही, तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्याला बघायला मिळते. विकासाच्या नावाखालतं जे पुढारी मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीनं सिमेंट रोड्स, हायवेवरती सिमेंट रोड ज्या पद्धतीनं बनवतात त्याला आमचं विरोध नाही, परंतु खरी सुरुवात जर बघायची असेल तर ग्रामीण भागातल्या त्या रस्त्यांवरती जाऊन बघा. त्या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांवरती एकदा तुम्ही प्रवास करून बघा, तुम्हाला जो अनुभव येईल तो अनुभव खूप वाईट येईल. मित्रांनो, ज्या पद्धतीनं रस्त्यावरची जी दुर्दशा फक्त गडचिरोली जिल्ह्यातच नाही तर इतरत्र जर बघितलं आपल्या परिसरात तर खूप मोठी गंभीर समस्या आपल्याला सर्वसामान्य जनतेला त्रासदायक भेडसावत असते. जर विचार करण्यात आलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं रस्त्याची समस्या आहे, तुम्ही एकदा गडचिरोली टू चामोर्शी या रस्त्यावरती जाऊन बघा, एकदा तुम्ही गडचिरोली टू धानोरा या रस्त्यावरती जाऊन बघा, एकदा तुम्ही त्या खेड्या पाड्यावरती जाऊन बघा जिथं तुम्हाला रस्त्याची हकीकत बघायला मिळेल. मित्रांनो, प्रश्न हा आहे की ज्या कामासाठी जे खूप मोठमोठ्या पगाराचे अधिकारी आपण नेमलेले आहोत प्रशासनामध्ये, त्या लोकांची सिरियसनेस, गांभीर्यता त्या कामाला घेऊन आहे का? लोकांचं प्रश्न एवढंच की आम्ही ज्या रस्त्यांवरती जातो त्या रस्त्यांचं कराच्या स्वरूपामध्ये आम्ही सरकारला पैसे देतो, तर ते पैशाचं मोबदला आम्हाला रिटर्न या अशा खराब आणि खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांनी त्याचा मोबदला आम्हाला देत आहे.
खूप मोठी समस्या. या रस्त्यांवरती जर एखादी गरोदर महिला जर गडचिरोलीसारख्या शहरामध्ये एखाद्या खेड्यापाड्यांमधनं जर निघाली तर तिच्या बाळाची गॅरंटी कोणीच घेऊ शकत नाही. इतकं खराब रस्ता गडचिरोली जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, तुमच्याकडे पण असे रस्ते असतील, परंतु या रस्त्यांसाठी जे सरकारमध्ये बसणारे पुढारी आहेत, प्रशासनामध्ये बसणारे अधिकारी आहेत, त्या लोकांचं किती दखल हे लोक त्या रस्त्याला घेऊन घेतात हा चर्चेचा विषय. त्या गरीब गुंड्या घाम काढणाऱ्या लोकांचं पैसा तुम्हाला पगाराच्या स्वरूपामध्ये मिळतो, त्यांची जाणीव तुम्हाला आहे का? मित्रांनो, ही प्रतिक्रिया, तुमची प्रतिक्रिया काय आहे रस्त्याला बघून? रस्त्यांवरती जाताना तुमच्या मनामध्ये काय भावना येतात ते आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, जे लोक मोठमोठ्या चाकेच्या गाडींवरती जातात, चिल्ड ए सीमध्ये प्रवास करतात आणि जे पुढारी हेलिकॉप्टरने येतात त्यांना कदाचित या रस्त्याची दखलंदाजी किंवा तितकी जाणीव नसावी. खूप खूप धन्यवाद.